आजरा तालुक्यात निसर्गरम्य वातावरण, पर्यटकांची वर्दळ वाढली. हिरण्यकेशीच्या तीरावरील गाव चिमुकले माझे, अजरामरतयाच्या सौंदर्याने नाव आजरा साजे अशी ख्याती असलेले आजरा तालुक्याचं सौंदर्याने पावसाळ्यात जणू खुलून येताना दिसून येते. त्यात यावर्षी ऊन आणि जोरदार पाऊस अशी निसर्गाची उधळण तालुक्यात चालू आहे. महाराष्ट्रातला चेरापुंजी म्हणून ओळखला जाणारा हा तालुका हिरण्यकेशी आणि चित्रा या दोन नद्यांच्या संगमावर वसलेला आहे आणि पावसाने थोडा जरी जोर धरला की हिरण्यकेशी नदीवरील रामतीर्थ धबधबा आणि त्याच्या आजूबाजूचं सौंदर्य मनमोहक होऊन जातं. आंबोली आणि तळकोकणात जाणाऱ्या पर्यटकांच्या मनाला भुरळ घालून आपल्याकडे खेचून आणण्याचं काम आजरा रामतीर्थ आणि हा धबधबा करताना दिसून येतो. हे ठिकाण आजरा विक्टोरिया पुलाच्या जवळ असून इकडे श्रीराम मंदिर, श्री महादेव मंदिर आहेत आणि संपूर्ण मंदिर परिसर दगडी असल्यामुळे पर्यटकांनी काळजीपूर्वक आनंद आणि सेल्फी घ्यावा, कारण पाय घसरून घातपात होण्याच्या घटना अलीकडे वारंवार होताना पाहावयास मिळत आहेत. Bureau report, SBN Marathi, Ajara.